गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं भव्य दिव्य पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीचं उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अवघी इचलकरंजी शिवमय झाली होती. इचलकरंजी शहरात शिवजयंती म्हणजे एक पर्वणीच असते. शिवजयंतीला वेगवेगळ्या माध्यमातून पारंपरिक पद्धतीनं शिवजयंती साजरी केली जाते. यावर्षी इचलकरंजीत तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली. आज शहरामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं भव्य दिव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीचं उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, त्याचबरोबर विठ्ठल चोपडे आणि महायुतीतील सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पारंपरिक पद्धतीनं मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यात भगवे ध्वज, ढोल पथक, लेझिम पथक, मल्लखांबची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. यावेळी अफजलखान वधाचा जिवंत देखावा दाखवण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरबारातील गड आला पण सिंह गेला हा सीन दाखवण्यात आला. तसंच इचलकरंजी शहरातील शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराज यांची अश्वारूढ मूर्ती तसंच जनता बँक चौकातील नव्यानं साकार होणारी छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. ही मिरवणूक पाहण्यासाठी इचलकरंजीतील सर्व शिवप्रेमी यांनी मोठी गर्दी केली होती. अतिशय शिस्तप्रिय अशी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची मिरवणूक आज शहरामध्ये पाहायला मिळाली. इचलकरंजी शहरात आज शिवमय वातावरण झालं होतं.
फिर तुम्हें हमसे डरने की कोई जरूरत नहीं.
तुला तुला का भ्यावं? भ्यायचंच असेल तर आई भवानीला, शंभू महादेवाला आणि श्री रघुनाथाला भ्यावं. हं, तुझ्यासारख्या राक्षसाला का भ्यावं?
डरिए मत, चले आइए. आप तो हमारे भतीजे की तरह हैं, हमारे गले मिले.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला.
खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराज आलं, पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले. हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले.
मग आपली मुलं जागी होतात. हे आपलं खरं म्हणजे आपलं दुर्दैव आहे. आपण आपला इतिहास हा आपल्या मुला मुलींना घरापासून शिकवला पाहिजे किंवा त्याचं महत्व काय आहे हे आपण मुला मुलींना आपल्या घरातल्या पटवून दिलं पाहिजे. हे आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. आपण टीव्हीवर बघतो, आपण कुठं पिक्चर आला की मग त्याच्यानंतर आपण जागा होतो, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते हे लक्षात ठेवा. त्यामुळं सगळ्यांनी इतिहास आपला समजून घेणं, इतिहास आपला जाणून घेणं आणि इतिहासातनं शिकणं हे गरजेचं आहे असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं.